तर हा बघा साप. तुम्ही सांगाल आता गांडूळ आहे, पण गांडूळ असं काय मिळत नाही. हेलो दोस्तों, कैसे हो? मेरे YouTube channel Sarpmitra Ganesh Dhangda, इस चैनल में आपका फिर से एक बार बहुत स्वागत है. तो आज का वीडियो थोड़ा सा अलग होने वाला है. मेरे दोस्त का कल कॉल आया था, वो बोल रहा था कि एक सांप मैंने पकड़ा है, तो उसने मुझे फ़ोटो भेजा. तो एक यूनिक सांप, मतलब बहुत रेयर सांप मिलता है, जो मतलब दुर्मिल रहता है बहुत. मेरे को 10-12 साल हो गए सांप पकड़ते हुए, खाली मेरे को एक बार सांप मिला है और अभी दूसरी बार मिला है. तो मैंने उसको बोला रख दे, इसका अपन वीडियो निकालते हैं, फिर यूट्यूब चैनल पर डालेंगे. तो उसने मेरे को ला के दिया है. तो अभी आपको सांप दिखाते हैं कौन सा सांप है. तो आप लोग भी रसल वाइपर कोबरा देख देख के बोर हो गए होंगे, तो इस टाइम अलग सांप लाया है. इस सांप का नाम है पोवळा. आपने कभी उसको सुना होगा क्या मालूम नहीं. इसको इंग्लिश में Slender Coral Snake बोलते हैं. तो अभी इसको निकालते हैं. बहुत छोटा साइज़ है, इसलिए इसको एकदम आराम से निकालना पड़ेगा और आपको अच्छे से दिखाने की कोशिश करूँगा. तो हा आपल्याला विक्रमगड तालुक्यातील बास्ता या गावामध्ये साप भेटला आहे आणि राहुल भानुशाली माझा मित्र त्याच्या घरामध्ये होता, तर त्यांनी अलगद बरणी ठेवली आणि बरणीमध्ये तो शिरला आणि त्याने मला आणून दिला आहे. तर आता सापाला आपण काढूया, बघूया साप कुठला आहे आणि कसा दिसतो ते नीट बघा आणि व्हिडिओ. तुम्ही सांगाल आता गांडूळ आहे, पण गांडूळ असं काय मिळत नाही. हा पोवळा जातीचा साप आहे, म्हणजे याला सिलेंड्रिकल कोरल स्नेक असं नाव आहे. त्याला आता बाहेर काढूया. साप आपण बघू शकता.
ओ हो हो.
आपण साप बाहेर काढलेला आहे. तुम्ही सांगा त्याच्याला गांडूळ आहे, जवळ घे जरा. त्याला गांडूळ नाही मिळत, त्याला आपण खाली ठेवून त्याची व्हिडिओ काढू. तो दोस्तों, ये अपने भारत देश का सबसे छोटा लेकिन जहरीला सांप है. इसके साइज छोटे होने की वजह से ये इंसानों को काट नहीं सकता. आज तक एक भी केस ऐसे नहीं है कि ये सांप काटे और इंसान की मौत हुई है ऐसा. तर मित्रांनो, थोडासा जवळ झूम करून दाखवायचा प्रयत्न करतो. हा बघा, तुम्ही बघू शकता कसा ह्याचं डोकं काळं, डोकं जेवढं आहे तो काळपट भाग आहे आणि बाकी सगळा भाग आहे तो मातेरी आहे. तर सेम वाळासारखा दिसतोय आणि एखादं नीट नाही बघितलं तर सांगेल का गांडूळच आहे, पण हा गांडूळ नाही, तर सगळ्यात छोटा आपल्या भारतातला विषारी साप आहे. त्याचं नाव आहे पोवळा. आणि तर मित्रांनो, त्याला आपण हातावर घेऊ. विषारी साप आहे, पण त्याचं तोंड एवढं छोटं आहे तर आपल्याला चावू नाही शकत आणि चावलाच तरी पण त्याचं एकदम कमी क्वांटिटीमध्ये विष फेकतो म्हणून आपल्याला काय होत नाही. आजपर्यंत एक पण माणूस या सापाने मेलेला नाही मिळत चावून ना. तर याची शेपटीला बघू शकता तुम्ही, शेपटीला ऑरेंज कलर असतो. दाखवायचा प्रयत्न करतो तुम्हाला. तो झूम कर.
हे बघा मित्रांनो, शेपटीला कसा ऑरेंज कलर आहे आणि दुसरं शेपटीला एक्स असतो. अभी आप लोग बराबर अंदाज़ा लगा सकते हो कि ये सांप कितना छोटा है. देख लो आप ही कितना छोटा सांप है ये. तर मित्रांनो, हा खूप म्हणजे खूप दुर्मिळ साप आहे. तर असा कुठे साप तुम्हाला आढळला तर त्याला प्लीज मारू नका. आणि याची प्रजाती म्हणजे नामशेष होण्याच्या बेतावरती आहे. तर आपल्याला असे साप वाचवतो आपण साप छोडणे को आहे.
तो वाचवले पाहिजे.
ये कोणाला दिसला, हा साप दिसला तर प्लीज त्याला मारू नका.
कुठे?
सर्पमित्राला बोलवून या सापाला वाचवायचा प्रयत्न करा, कारण या सापाची प्रजाती लुप्त होण्याच्या याच्यावरती मार्गावरती आहे. त्यामुळे असा साप दिसेल तर प्लीज त्या सापाला मारू नका. त्याला आपण आता सोडलेला आहे. तर बघू शकता किती छोटा साप आहे तो. त्याला मातीतच राहायला आवडते किंवा पाळ्यापाचोळ्याच खाली लपतो. तर आपण त्याला योग्य जागेत सोडलेला आहे. तो दोस्तों, अपन सांप छोड़ के आए तो आपने सांप देखा होगा, कौन सा सांप था. तो ये अपना भारत का सबसे छोटा लेकिन जहरीला सांप था. तो ऐसे सांप को बचाने का अपना कर्तव्य है, क्योंकि इनकी प्रजाति है वो लुप्त होने के कगार पे है. तो इन सांप को बचाने के अपने को बहुत ज़रूरत है. तो अभी आया हूँ, वाइफ को चाय बनाने को बोला था, बनाया क्या चाय?
येस.
तो अभी 11:30 बजे, लेकिन थोड़ा सिर दर्द हो रहा है तो चाय पी के सो जाता हूँ. दे चल पटकन. चलो तो मिलते हैं अगले वीडियो में. और थोड़े बहुत मेरे यूट्यूब चैनल पे आपको नॉलेज मिलता होगा तो मेरे चैनल को सब्सक्राइब ज़रूर करना.